कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमधला गणेशोत्सव आपण अनुभवणार आहोत. कोल्हापूरमधले प्रतिनिधी शेखर पाटील या क्षणाला आपल्यासोबत आहे. शेखर, गणपती बाप्पाच्या स्वागताची सगळ्यांना प्रतीक्षा आहे, आतुरता आहे बाप्पाच्या आगमनाची, आणि कशी लगबग एकूणच बाजारपेठांमध्ये, एकूणच कोल्हापूरमध्ये आपल्याला बघायला मिळते.
गुरु, माझ्या मागे कुंभार गल्ली आहे, कोल्हापुरातली शाहूपुरीतली ही कुंभार गल्ली आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्त जे आहेत ते आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी येत असतात. आणि त्याच खरं तर कुंभार गल्लीतील काही दृश्य जे आहेत ते दाखवतो. अनेक जण जे आहेत ते आपले लाडके बाप्पा घरी घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सकाळपासूनच सगळे आतुर असताना पाहायला मिळतात. अजूनही काही मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या संपूर्ण परिसरामध्ये खरं तर पाहायला मिळत असते. ढोल ताशाच्या खरं तर निनादामध्ये हे सगळे बाप्पाला घेऊन खरं तर आपल्या घरी जात असतात. काही भक्त आहेत, काय डेकोरेशन यावेळी केलेलं आहे, आता बाप्पाला देखील घेऊन चाललाय.
डेकोरेशन एक नंबर केलेले आहे. नंतर गर्दी होते म्हणून आम्ही लवकर आलेलो आहे.
काय नेमकं यावर्षी आता बाप्पाला घेऊन चालताय, काय आशीर्वाद घेताय?
मोरया.
सगळ्यांचं चांगलं व्हावं.
उत्साहाचं वातावरण काय आहे?
एकदम भारी वातावरण आहे, मस्त वातावरण आहे, एकदम चांगलं असं आनंदमय वातावरण आहे सगळीकडे.
खर तर आपण बघूयात.
पाऊस आणि थांबलेला आहे, त्यामुळे खूप आनंद आहे.
नक्कीच खर तर आतुरता असते आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जाण्याची. सकाळीच या ठिकाणी दाखल झालं.
होय, सकाळी पाऊस नव्हता म्हणून घेऊन गेलो आता.
काय यावेळी डेकोरेशन?
आणि ऍक्च्युली आम्ही आता घेताना त्या गण- ज्यांच्याकडून गणपती घेतला ते म्हटलेत की तुम्ही पहिले आहात ज्यांनी आज पहिल्यांदा ही मूर्ती उचलली आहे. आम्हाला देखील आनंद झाला, पहिल्यांदा आज फर्स्ट टाइम असं झालं.
वेगळी मूर्ती घेतली दोन फुटाची.
हो हो छान. पहिला घरातली सर्वात मोठी मूर्ती आतापर्यंतची.
नक्कीच खर तर गुरु बघितली तर कोल्हापुरातली ही कुंभार गल्ली आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते येत असतात. आता देखील बघितलं तर हे काही जण आहेत ते मूर्ती घेऊन आपल्या लाडक्या बाप्पाला घेऊन घरी चाललेले पाहायला मिळतात. अनेक जण यावेळी चारचाकी गाडी जी आहे ती या संपूर्ण कुंभार गल्लीमध्ये पाहायला मिळतात. जे पावसाचं वातावरण असल्यामुळं साहजिकच या ठिकाणी गणपती बाप्पा आपला भिजू नये, घरात घेऊन जाताना त्याला सुरक्षित न्यावे यासाठी अशा पद्धतीचे कव्हर देखील अनेक बाप्पाला या ठिकाणी लावलेले आहेत. खरं तर बाप्पाला घेऊन जाण्यासाठी लवकर घरातून बाहेर पडलाय.
हो हो, बाहेर पडलो.
काय उत्साह आहे, काय डेकोरेशन केलंय?
आहे का नाही?
तर हे कोल्हापूरचे नागरिक आहेत. खरं तर अनेक उत्साहाचं वातावरण सध्या पाहायला मिळते. अनेक जण अशा ढोल ताशा या या ठिकाणी पाहायला मिळत असतात. अनेक गल्ल्या ज्या आहेत त्या खरं तर सजलेल्या आहेत. लाडक्या बाप्पाला सजवण्यासाठी अनेक या ठिकाणी हार तुरे जे आहेत ते देखील मिळत असतात आणि त्याची लगबग जी आहे ती सकाळपासूनच सुरू आहे. काही वेळानंतर खरं तर गुरु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. आता सकाळचं वातावरण आहे, अनेक जण जे आहेत ते आपले डेकोरेशन वरती शेवटचा हात मारण्यासाठी त्या ठिकाणी थांबलेले असतात. मात्र आता गणपती बाप्पाला आपल्या या ठिकाणी घेऊन जाऊन त्या ठिकाणी लाडक्या बाप्पाचं विराजमान जे आहे त्या घरामध्ये करणार. त्यामुळे नक्कीच पुढचे पाच दिवस जे आहे ते घरातलं वातावरण जे आहे ते एकदम आल्हाददायक त्या ठिकाणी असणार आहे. नक्कीच एक उत्साहाचं वातावरण अनेकांच्या घरामध्ये सध्या पाहायला मिळतंय. गुरु.
अर्थात, आणि याच आल्हाददायक वातावरणाची अनुभूती आपण आपल्या पुढारीच्या सगळ्या प्रेक्षकांना देतोय. कोल्हापुरातनं हे दृश्य आपण बघत होतो. शेखर पाटील आपले प्रतिनिधी कोल्हापुरातनं आपल्याला गणेशोत्सवाचा उत्साह एकूणच कोल्हापुरात कसा जाणवतोय, कशी लगबग दिसते याविषयी सांगत होते. आणि